अहोरात्र प्रवाशांना घेऊन राज्यातील प्रत्येक रस्त्यावर धावणारी लालपरी आता शहात्तर वर्षाची झाली आहे. गेली शहात्तर वर्षे राज्यातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित व परवडणारी सेवा देण्याचे प्रयत्न राज्य परिवहन महामंडळामार्फत सुरू आहेत. एक जून रोजी एस टी बसचा शहात्तरवा वर्धापन दिन विविध उपक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. भविष्यात देखील प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्याच्या दृष्टीने एस टी महामंडळ कटिबद्ध राहील अशी माहिती आगार क्रमांक दोनच्या आगार व्यवस्थापक संगीता सूर्यवंशी यांनी U C N T V न्यूजशी बोलताना दिली.
मी आगार व्यवस्थापक सौ सूर्यवंशी संगीता, राप छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक दोन. आज एस टी महामंडळाचा शहात्तरावा वाढदिवस आम्ही बसस्थानकावर साजरा केला. या ठिकाणी प्रामुख्याने सर्व राप कर्मचारी आणि यांत्रिकी याबरोबरच सर्व प्रवाशांना राप वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आला आणि प्रवाशांना साखर आणि पेढे याबरोबरच गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि बसस्थानकावरील बसेसला फुगे आणि सुशोभीकरण फुगे लावून सुशोभीकरण करण्यात आलं. सद्यस्थितीमध्ये गाडगे महाराज स्वच्छता अभियानांतर्गत राप बसस्थानकावर आम्ही स्वच्छता ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत आहोत. याबरोबरच प्रवाशांना कसा सुखदायी प्रवास होईल या दृष्टीने सतत प्रयत्नशील राहतो.